नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील यांचा भूमाफिया संघटित होता, गावठाण विस्तार करणारे भूमिपुत्र कधी संघटित होणार अशा आशयाचा लेख वाचला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मुंबई गावठाण हक्क चळवळीचे राजाराम पाटील यांनी कोळीवाडे आणि गावठाण यांचं सीमांकन करून त्यांना मास्टर आराखड्यामध्ये घेण्याचा एक मोहीम उभी केलेली आहे आणि त्या दृष्टीने दोन हजार सोळापासून मुंबईतील गावठाण बचावच्या दृष्टीने ते प्रयत्न करतात आणि त्यांनी लिहिलेला एक लेख आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की मुंबई परिसरातील दोनशेहून अधिक गावठाणं भूमाफियांनी या हस्तगत केलेली आहेत, बळकावलेली आहेत आणि अशी जी चळवळ आहे हिला रोखण्यासाठी जे भूमिपुत्र आहेत, आगरी, कोळी, ईस्ट इंडियन या लोकांनी संघटित होऊन आपल्या गावठाणाचा बचाव करणं गरजेचं आहे, गावठाण हक्क मिळवून घेणं गरजेचं आहे, गावांचं सीमांकन करून घेणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी जा जनजागृती केलेली आहे आणि समस्त मुंबई, ठाणे, रायगड परिसरातील भूमिपुत्र, आगरी, कोळी, ईस्ट इंडियन समाज, ख्रिश्चन तसंच अल्पसंख्याक यांनी आता या चळवळीकडे लक्ष दिलं पाहिजे. गाव करे ते राव न करे अशी एक म्हण आहे आणि त्या दृष्टीनं गावकऱ्यांनी जर मनावर घेतलं तर काही गोष्टी शक्य आहेत आणि त्या दृष्टीनं गावामध्ये जी काही मंडळी आहे आणि त्यासाठी ग्राम ग्रामपं ग्रामपंचायतीची जी ग्रामसभा असते आणि त्या ग्रामसभेला अनन्य असं महत्त्व आहे. अण्णा हजारे यांनी केलेलं आंदोलन आणि त्यामुळं माहितीचा अधिकार हा एक मोठा काम त्यांनी केलेला आहे आणि राज्य सरकारनं त्या दृष्टीनं तसा कायदा केला. त्याचा सर्व फायदा घेऊन भूमिपुत्रांनी आता गावठाण विस्तार आणि गावठाणाचं संरक्षण करण्यास संघटित व्हावं अशी अपेक्षा राजाराम पाटलाची आहे. त्या दृष्टीनं आमदार, खासदार, आगरी समाज असेल, कुणबी समाज असेल, ईस्ट इंडियन समाज असेल, बारा बलुतेदार असतील, यातील आमदार, खासदार यांनी आता गावठाण हक्क आणि गाव विस्तार याबद्दल लक्ष वेधलं पाहिजे. कारण पूर्वी गावं होती आणि त्यानंतर नवीन विकासाच्या नावाखाली महापालिका आल्या, सिडको आली आणि त्यामुळं भूमिपुत्रांच्या जागा जमिनी या बळकावण्याचा मोठा धंदा चालू केलेला आहे.
आणि गावठाण विस्तार करून येथील भूमिपुत्रांना आपल्या जागा, आपली घरं ही राखता येतील. अन्यथा वेगवेगळ्या योजनाद्वारे येथील भूमिपुत्रांचे हक्क डावलण्यात येतील आणि इथली भूमी जी किमती भूमी आहे ही धनदांडग्या धनदांडगे लोकांना वाटले जाईल, भांडवलदारांना वाटले जाईल आणि येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाज हा विस्थापित होईल, इथनं हाकलून देण्यात येईल. ज्याप्रमाणे अरब राष्ट्रामध्ये इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा युद्ध चालू आहे, ती अरबांची भूमी, पॅलेस्टाईन भूमी तिथल्या अरबांची होती, पण ज्यू लोक तेथे आले आणि त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचं राज्य निर्माण केलं आणि तिथील आता अरबांना त्या ठिकाणी हाकलून दिलं जातं आणि रोजच हिंसाचार होतो आणि त्या ठिकाणी जे पॅलेस्टाईन लोक आहेत ते अल्पमतात आलेली आहेत. तशाच प्रकारे आधुनिक भारतामध्ये, स्वातंत्र्य भारतामध्ये, राज्यघटना असलेल्या भारतामध्ये येथील आगरी कोळी कुणबी समाज जो मुंबई, ठाणे, रायगड परिसरामध्ये आहे त्यांचे गावठाण हक्क डावलून येथील शासनकर्ती जमातीने हाकलून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला येथील स्थानिकांनी वेळीच रोखणं गरजेचं आहे. आगरी कोळी, भंडारी, ईस्ट इंडियन इथल्या जे भूमिपुत्र आहेत त्यांनी आता जागृत राहिलं पाहिजे आणि आपल्या जागा किंवा आपली घरं वाचवण्यासाठी संघटित होऊन राजाराम पाटील यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे, चळवळ घेतलेली आहे, आंदोलन उभं केलेलं आहे, त्याला आपण तन मन आणि धनाने सहकार्य करावं अशी एक अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.